जात प्रमाणपत्रासाठी सिल्लोड येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर आदिवासी कोळी समाज बांधवांनी आज ठिय्या आंदोलन केलंय.
आम्ही दिनांक 12 डिसेंबरपासून इथं 2 वाजेपासून विद्यार्थी व समाज बांधव इथं आदिवासी कोळी मल्हार महादेव कोळी समाज बांधवांचे जात प्रमाणपत्रासाठी बसलेलो आहे. 3 दिवस देखील होऊन गेले तरी ADM साहेब इथं यायला तयार नाही आणि आमच्या समस्या सोडवायला तयार नाही आहे. आम्ही शासनाला एकच सांगू इच्छितो की या अधिकाऱ्यांना आम्हाला जात प्रमाणपत्र तात्काळ देण्यासाठी आदेश काढावे, तसेच आम्हाला योग्य तो न्याय द्यावा या आशयासाठी आणि इथं आम्ही बसलेलो आहे. आम्हाला जोपर्यंत जात प्रमाणपत्र मिळणार नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
आम्ही सिल्लोड SDM ऑफिसला, प्रांत ऑफिसला बसलेलो आहेत. आजपर्यंत आमची कोणत्याही प्रशासकीय अधिकाऱ्याने येऊन या ठिकाणी दखल घेतलेली नाही. आमचा मुख्य विषय सिल्लोड सोयगावमधील सर्व आदिवासी बांधवांना, खास करून कोळी मल्हार, महादेव कोळी, टोकर कोळी या जमातीला जात वैधता, जात प्रमाणपत्र द्या, जेणेकरून वडिलाकडे जात प्रमाणपत्र आहे, आजोबाकडे जात प्रमाणपत्र आहे आणि विद्यार्थ्यांकडे जर जात प्रमाणपत्र नसेल त्याचं ऍडमिशन होऊ शकत नाही, तो शिक्षण घेऊ शकत नाही, तो शिक्षणापासून वंचित राहिलेला आहे. सरकारला एवढी विनंती आहे की आम्ही जात प्रमाणपत्रासाठी बसलेलो आहेत, आम्हाला तात्काळ जात प्रमाणपत्र द्या, नसता आम्हाला वेगळा मार्ग अवलंबावा लागेल. तर याची शासनानं तरी दखल घ्यावी. आजपर्यंत आमच्याकडे कोणताही अधिकारी व पदाधिकारी आला नाही. आमची समस्या गंभीर आहे. आमच्याकडं हजारो फायली या SDM ऑफिसला पडलेल्या आहे. हा विषय सुटायला पाहिजे. आमच्या लेकराबाळाला जात वैधता जात प्रमाणपत्र मिळाला पाहिजे. तरी शासनाने याची दखल घ्यावी. प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया व अधिकारी पदाधिकारी आमच्या गरीब लोकांची दखल घ्या मायबाप.